वहिनींची उमेदवारी भरली, पहिला गुलाल लागला. अण्णांची उमेदवारी भरली, आता ती उमेदवारी भरताना काय काय घटना घडल्या त्याची तुम्ही साक्षीदार आहात. पहिला गुलाल लागला. परत वहिनींची उमेदवारी भरली, पहिला गुलाल लागला. आणि आता आपण सगळेजण मिळून सत्यजितची उमेदवारी भरतोय. इथं सुद्धा पहिला गुलाल हा आपल्यालाच असणार आहे. फक्त तो गुलाल मिळवण्यासाठी जो घाम गाळायला लागणार आहे ती घाम गाळायची तयारी तुम्ही सगळ्यांनी ठेवा. आज आलो, पदयात्रा केली आणि घरला जाऊन झोपलो अशी ही निवडणूक नाही आहे. आजपासूनचे येत्या 15 तारखेपर्यंतचे सगळे दिवस, सगळा वेळ तुम्ही जाधव कुटुंबियांना द्या. तिथून पुढची 5 वर्ष जाधव कुटुंबीय तुम्हाला तुमचा वेळ देतील याची ग्वाही या जाधव कुटुंबियाच्या वतीने मी देतो. खासदार संजय मंडलिक साहेबांच्या फंडातून दौलतनगर पासून ते टिंकू आपल्या कोपऱ्याचे रस्ते, आमच्या वर्षानगरमधला एक हॉल, वर्षानगरमधला एक रस्ता, त्या राजेंद्रनगरमधला रस्ता, या SSC बोर्डच्या पुढचा रस्ता, 7.5 कोटीची कामं ह्या आपण 4 प्रभागात इस्माईल भाई आपण केलेले आहेत. आणि ह्या सगळ्या कामाची पोचपावती आपल्याला मागायची. ज्या ठिकाणी कामं केले तिथं आम्ही तुमच्याबरोबर येणार. बाबा हा रस्ता संजय मंडलिकांनी केलाय आणि संजय मंडलिक साहेबांचा उमेदवार सत्यजित आहे आणि यांना तुम्ही मतदान करा, अशी आमची प्रचाराची पद्धत असेल. मंडलिक गटाची जी जो कोण माणसं या प्रभागात काम करत असतील ती सगळी तुमच्याशी प्रामाणिकपणे राहतील. आणि तुमच्याशीच नाही तर आमचा इस्माईल असेल, आमचे बाकीचे 2 उमेदवार असतील, आता नावं मी घेत नाही, Mahayuti चे जे जे उमेदवार असतील त्या सगळ्या उमेदवारांना निवडून आणल्याशिवाय आम्ही राहणार नाही. इथला समन्वयक म्हणून क्षीरसागर साहेब असतील आणि संजय दादा असतील आणि आमची सगळी टीम असेल. आणि माझ्याकडे जबाबदारी दिली हे 4 उमेदवारांना समन्वय तुम्ही करायचा आहे, ते योग्य ते समन्वय आम्ही करूच आणि हे विजयात याचं रूपांतर करू अशी अपेक्षा व्यक्त करतो. तुम्ही सगळ्यांनी येते 15 दिवस या जाधव कुटुंबियासाठी द्यावेत. आजपर्यंत तुमचे जे ऋणानुबंध आहेत ते ऋणानुबंध इथनं पुढच्या काळात आणखी दृढ व्हावेत एवढी अपेक्षा या गणपतीकडे व्यक्त करतो. आणि कैलासगडच्या स्वारीचा म्हणजे महादेवाचा आशीर्वाद या फॅमिलीला आहे आणि परंपरागत आहे. म्हणजे ही तिसरी पिढी, चौथी पिढी, मला माहीत नव्हतं जास्त, परवा सत्यजितनी सांगितलं, तेव्हा त्या आशीर्वादाचं रूपांतर आपण विजयात करूया, त्यासाठी आपल्या सगळ्यांनी योगदान द्यावं एवढं आवाहन करतो. भविष्यकाळात आपण भरपूर बोलायचं आहे. आज एवढ्यात मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.